प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील खटाव येथे यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त कर्नाटकातील मदभावी माळ येथे भव्य बैलगाडा शर्यत संपन्न झाली. यावेळी खटावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, उपसरपंच व्हनाप्पा व्हनान्नावर, विकास सोसायटीचे चेअरमन बाळासो व्हनान्नावर, अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जनरल अ गट, जनरल ब गट, दुसरा चौथा गट, आदत गट या चार गटांमध्ये शर्यत सोडण्यात आली. यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने शर्यत शौकीनांनी गर्दी केली होती. एक वेगळ्या पद्धतीचे नियोजन कर्नाटकातील मदभावी माळ येथे करण्यात आलं होतं. यावेळी जनरल गटासाठी अरुण टोपकर यांच्या बैजा आणि संभाजी गाडगीळ यांच्या आर एक्स बैजा यांनी प्रथम क्रमांकाचे एकतीस हजार रुपयांचे बक्षीस पटकावले, तर द्वितीय क्रमांकाचे एकवीस हजार रुपयांचे बक्षीस बेडग भुंड आणि अक्षय शेठ भुजार हरण्या यांच्या बैलजोडीने पटकावले, तर तृतीय क्रमांकाचे पंधरा हजार रुपयांचे बक्षीस बाळूदादा हजारे यांच्या फाकड्या व दत्ता जानकर करगणी यांच्या बैलजोडीने पटकावले. याचबरोबर येथे घोडागाडी शर्यत व अन्य शर्यती मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. परिसरातील शर्यत शौकीनांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती.